कोकणातल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवरूनची महायुतीची धुसफूस आता पार गोव्यापर्यंत पोहोचली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात कमळच फुलणार असा निर्धार गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी रत्नागिरीत येऊन केला. प्रमोद सावंत रत्नागिरीच्या दौऱ्यावर होते, तर गोव्यातली एक जागा अजून जाहीर व्हायची आहे, त्या जागेवर आमचा दावा असेल असं उत्तर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी दिलंय.
मी देवेंद्रजीपासून मोदीजींना सांगेन की या ठिकाणी कमळ फुलणार आणि कमळच फुलायला पाहिजे. पंचायत समितीपासून पार्लमेंटपर्यंत त्याची तयारी आता सुरुवात करा, कारण कमळ फुलणार म्हणजे फुलणार.
कालच योगायोगानं एक भाजपची जागा गोव्याची डिक्लेअर झालेली आहे, एक शिल्लक आहे. त्या जागेचा शिवसेना म्हणून मला दौरा करायला सांगितलेला आहे, त्या जागेवर आमचा दावा आहे हे देखील मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून जसा प्रमोद सावंत साहेबांनी कोकणचा दौरा केला तसा पुढच्या 2 दिवसामध्ये मी गोव्याचा दौरा करणार आहे आणि त्या जागेवर आमचा दावा आहे.